अॅड. संतोष मळवीकरांनी केलेल्या सामाजिक कामामुळे आमचा विजय निश्चित. संज्योती मळवीकर. तुडये जिल्हा परिषद व हेरे पंचायत समिती मतदारसंघातील नागरिकांनी दाखवलेला विश्वास आणि दिलेला आशीर्वाद हीच आमची खरी ताकद असल्याचे सौ रचना गावडे व संज्योती मळवीकर यांनी सांगितलं.
चंदगड तालुक्यातील तुडये जिल्हा परिषद मतदारसंघाचा प्रचार दौरा सुरू असताना पत्रकारांशी बोलताना सौ रचना गावडे व संज्योती मळवीकर म्हणाले, तुडये जिल्हा परिषद गटाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने गावागावात भेट देण्याचा योग आला. गावकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रतिसाद, प्रेम आणि पाठिंबा पाहून नव्या उमेदीने काम करण्याची प्रेरणा मिळाली. गावातील प्रत्येक नागरिकांनी दाखवलेला विश्वास आणि दिलेला आशीर्वाद हीच आमची खरी ताकद आहे. या विश्वासावर खरे उतरून तुडये जिल्हा परिषद गटाचा विकास वेगाने पुढे नेण्याचा निर्धार केला आहे, असे प्रतिपादन उमेदवार रचना राहुल गावडे व संज्योती मळवीकर यांनी केलं. चंदगड विधानसभेचे माजी आमदार राजेश पाटील व नंदाताई बाभुळकर यांच्या नेतृत्वाखाली प्रचार दौरा झाला. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.